पैलवान आशिष कुमारकडून पैलवान प्रदीप कुमार घुटना डावावर चितपट. वाळकी येथील यात्रेनिमित्त आयोजन अवघ्या नऊ मिनिटात दाखविले आसमान. वाळकी, तालुका चिक्कोडी येथील ग्रामदैवत श्री महादेव देवाच्या वार्षिक यात्रेनिमित्त आयोजित नामांकित पैलवानांच्या जंगी कुस्त्यामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती भारत केसरी आशियाई सुवर्णपदक विजेता छत्रपाल स्टेडियम दिल्लीच्या पैलवान आशिष हुड्डा विरुद्ध पैलवान दीपक कुमार पंजाब यांच्यात रात्री सात वाजून बत्तीस मिनिटांनी लावण्यात आली. सदर कुस्तीत सुरुवातीला दोन्हीही पैलवान तगडे असल्याने झुंज सुरू झाली. एकमेकांच्यावर हल्ला प्रतिहल्ला करत दोघांनीही कुस्ती जिंकण्याचा अतोनात प्रयत्न केला. पैलवान दीपक कुमार देखील तगडा आणि मजबूत यष्टीचा असल्याने सुरुवातीपासूनच तो देखील पैलवान आशिष हुड्डा हुड्डाला प्रतिकार करत होता. पण अखेर नवव्या मिनिटाला आशिष हुड्डा याने घुटना डावावर पैलवान दीपक कुमारला चितपट केले व आसमान दाखवले. यावेळी उपस्थितांनी एकच जल्लोष केले. कुस्ती शौकीनांनी खचाखच भरलेला मैदानात पैलवान आशिष हुड्डा याला मान्यवरांच्याकडून बक्षीस देण्यात आले, तर हर्षवर्धन पाटील यांच्याकडून चांदीची गदा देण्यात आली. प्रथम क्रमांकाची कुस्ती माजी आमदार काकासाहेब पाटील, खंडेराव पाटील, निपाणीचे शिपाई तळवार व उपस्थित कुस्ती आयोजकांच्याकडून लावण्यात आली. तर यासाठी पंच म्हणून सर्जेराव सावंत व वसंत लांडगे यांनी काम पाहिले. सायंकाळी चार वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुस्ती मैदानाचे पूजन करून कुस्तीला प्रारंभ करण्यात आले. सुरुवातीला परिसरातील लहान पैलवानांच्या कुस्त्या झाल्या. यामध्ये देखील अनेक लहान पैलवानांनी चमकदार कामगिरी करून उपस्थितांची वाहवा मिळवली. अनेकांनी तर उपस्थितांची मने जिंकून उपस्थितांच्याकडून देखील रोख रक्कम मिळवली. दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान इम्रान जमादार गंगावेस तालीम कोल्हापूर व पैलवान पवन मोरे न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर यांच्यात लावण्यात आली. या कुस्तीमध्ये देखील दोन्ही तगडे पैलवान एकमेकांच्यात भिडले व शेवटी इम्रान जमादार यांनी पैलवान पवन मोरे याला आसमान दाखवले. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूरच्या पैलवान लक्ष्मण जाधव व खडूस तालीम अकलूजचा पैलवान ओमकार माने यांच्यात लावण्यात आली. या कुस्तीत ओमकार माने यांनी अत्यंत चपळाईने लक्ष्मण जाधव याला चितपट केले. चौथ्या क्रमांकाची कुस्ती घोडगिरी तालीमचा पैलवान प्रकाश इंगळगी व अकलूज तालीमचा पैलवान हरी मारकड यांच्यात लावण्यात आली. सदर कुस्तीमध्ये पैलवान प्रकाश इंगळगी यांनी मारकड याला खांद्यावर घेऊन जमिनीवर आपटले. त्यामुळे उपस्थितांच्याकडून प्रकाश इंगळगी याचे कौतुक करण्यात आले. चांगल्या प्रकारे झालेल्या कुस्तीसाठी शिपाई तळवार यांनी प्रकाश इंगळगी याला रोख रक्कम बक्षीस दिले. पाचव्या क्रमांकाची कुस्ती न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूरच्या पैलवान अभिजित पाटील व घोडगिरी तालीमचा दयानंद घटप्रभा यांच्यात लावण्यात आली होती. हे कुस्ती अभिजित पाटील यांनी अवघ्या चार मिनिटात दयानंद घटप्रभा याला एकटाच डावावर चितपट केले. सहाव्या क्रमांकाची कुस्ती अकलूज तालीमचा श्रीनाथ टिकोळे व घोडगिरी तालीमचा हनुमंत घटप्रभा यांच्यात झाली. सदर कुस्ती उशीर चालू होते. शेवटी पंचांच्याकडून ही कुस्ती बरोबरीत सोडण्यात आली. सातव्या क्रमांकाची कुस्ती पैलवान शंकर टिकोळे अकलूज तालीम व घोडगिरी तालीमच्या सचिन शिंदेहट्टी यांच्यात लावण्यात आली. या कुस्तीत शंकर टिकोळे यांनी सचिन शिंदेवर मात केले. यानंतर पैलवान मल्लिकार्जुन पट्टणकुडी सह्याद्री अकादमी पुणे व पैलवान सुनील पाटील बेळगाव यांच्यात लावण्यात आली. ही कुस्ती सामना मल्लिकार्जुन पट्टणकुडी यांनी जिंकली. तर वाळकी येथील पैलवान प्रथमेश पाटील यांनी व पैलवान महेश डोने यांनीही आपापल्या कुस्तीमध्ये चमकदार कामगिरी करून गावचे नाव उज्ज्वल केले. पैलवान महेश डोने याला उपस्थितांनी भरभरून रोख रक्कम दिले व प्रोत्साहन दिले. याशिवाय कर्नाटक महाराष्ट्रातील शेकडो मल्लांची या कुस्ती मैदानाला उपस्थिती दर्शवली. यावेळी सुमारे शंभरच्या वर कुस्त्या पार पडल्या. कुस्त्या व्यवस्थित पार पाडण्यासाठी आयोजकांनी चांगल्या प्रकारे नियोजन केले होते. निवेदक पैलवान सुरेश जाधव चिंचोली, तालुका शिराळा यांनी काम पाहिले. यावेळी माजी आमदार काकासाहेब पाटील, खंडेराव पाटील, सुकुमार गोमाई, राहुल डोने, महादेव पाटील, चंद्रकांत हिरेमठ, सुजय पाटील, माणिकराव पाटील, महादेवराव कौलापुरे, संतोष खोत, इराप्पा गोमाई, नितीन गोमाई, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब नाईक, नंदकुमार खोत, चंद्रकांत पाटील आदींसह कुस्ती कमिटी, यात्रा कमिटीतील पदाधिकारी व कर्नाटक महाराष्ट्रातील हजारो कुस्ती शौकीन उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते राहुल डोने यांनी यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी सर्व देणगीदारांनी, ग्रामस्थांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
इंगळगी हात वरती कर. राहुल डोने वसतात पाहुणा आलेत का? परत एकदा नाव सांगताय. मान्य सुजय काकासाहेब पाटील युवा नेते आपण आहात या. तरुण तडफदार युवक नेते सन्मान्य सुजय काकासाहेब पाटील आहात या. त्यांच्या समेत डॉक्टर चंद्रकांत पाटील आहात या. मान्य नितीन गोमा आला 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 तिकडे कोण आला बघा. ए ओंकार चला. तो नव तो नव ओंकार नाही, तो तो आता विजय झालेला पैलवान आहे. नाव त्याचं प्रकाश इंगळगी. बा हात वरती कर. आत्ताच विजय झालेला पैलवान आहे. पंच म्हणून कोण देत आहे? सचिन दादा पुजारी चला.
युवा नेते सुजयदादा पाटील. दोन नंबर इम्रान मुजावर पवन मोरे. इकडे झोळे. कुस्ती म्हणजे कुस्तीच लागल्या. बाबूराव मालवेकर दोन नंबरला पंच म्हणून त्या सावर्डेकर, बरोबर का सर? बाबूराव मालवेकर. एक नंबरचा पैलवान आशिष हुड्डा दीपक कुमार हा दुसरा खालच्या बाजूला पण आहे, खालच्या बाजूला बुलडोजर खाली लिंबू ठेवलं आहे. पण इम्रान मुजावर म्हणजे डावाचं चॅनेल आहे. घोड्यावरती स्वार होत तसा स्वार झाला इम्रान मुजावर. काय कुस्त्या जोडल्या तो संयोजक कमिटी आदरणीय युवा नेते सुजयदादा पाटील, सुकुमार गोमाई, चंद्रकांत पाटील, नंदकुमार खोत, संतोष खोत, राहुल डोने. हात काढून घिस्सा, हात काढून घिस्सा डावावरती इम्रान मुजावर विजय. माननीय तळवार साहेबांचा सन्मान माजी आमदार काकासाहेब पाटील, डॉक्टर चंद्रकांत पाटील. गदा गदा फोटो कुस्ती लावली जाणार. महाराष्ट्र केसरी पहलवान माऊली कोकाटे आणि आशिष हुडा उद्याच कुस्ती का सचिन दादा आहे. आज भारतातला नंबर एक चा पहलवान आहे आशिष हुड्डा. पंच म्हणून all India champion Vasant Landge आणि उप महाराष्ट्र केसरी सर्जेराव सावंत आप्पांची नियुक्ती आहे. स्वतः माजी आमदार काकासाहेब पाटील, कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी तळवार साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे. समस्त शंभू महादेव देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत ग्रामस्थानी यात्रा कमिटी वाळकी. कुस्ती बघा.
गर्दन खेळ चालू झालेले आहे. डावडावाची उकल चालू झालेली आहे. पत्रकार बंधूंनी लेखण्यात तयार ठेवलेले आहे. या बाजूला पत्रकार मित्र उपस्थित आहेत. सर्व पत्रकार मान्य सुनील कोळी, दैनिक तरुण भारत, मान्य नदीम नायकवडी, टीव्ही कन्नड टाइम आणि मान्य उदय चौगुले, युएस न्यूज. सर्व पत्रकार मित्र आपलं इथं स्वागत होतंय. पवित्र भूमी आल्याला सांगितलंय आणि हे कुस्ती सचिन दादा पुजारी जर हात वरती करावं. सचिन दादा पुजारी चंदूर आखाड्याचे वस्ताद यांच्या माध्यमातून जोडलेले आहे. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे. नाव त्याचा हशीश आशिष हुड्डा, भारत केसरी किताबाचा मानकरी आहे. त्याचबरोबर दीपक कुमार पंजाब केसरी आणि नंबर एक साठी स्वर्गीय पैलवान रामगोंडा लक्ष्मण पाटील यांच्या स्मरणात श्री पांडुरंग रामगोंडा पाटील यांचे नातू कुमार हर्षवर्धन चंद्रकांत पाटील यांच्या वतीनं मानाची गदा आहे. मान्य हर्षवर्धन संदादा लांडगेंचा नातूच का हो? आणि मैदानाची रनिंग कॉमेंट्री केल्याबद्दल, मैदानाचं धावतं समालोचन केल्याबद्दल कार्यसम्राट आणि कर्तव्य दक्ष माजी आमदार चिक्कोडी स्मरण असा करोनी कीर्ती सुरावे येणे प्रकारे स्वर्गीय पैलवान कल्लापन्ना पाटील वाळकीकर अनेक चॅम्पियनशिप मिळवलेले पैलवान. कुस्ती पहा, हाताचा हातोडा मानावरती पडायला लागलेला आहे. बाजूला यांचं वर्षाला मार्गदर्शन असते असं जाकीर साहेब जरा तुम्ही आज चलाव. शाहूपुरीचे वस्ताद जाकीर सय्यद सर तुम्ही आज थांबा. जाकीर सरांचं सुद्धा वाळकी कमिटीला वर्षाला सहकार्य असते मोलाचं. त्याचप्रमाणे वसंतदादा लांडगे, गाव कांडगाव, ऑल इंडिया चॅम्पियन. गुती नीती आणि महती तुमच्या आमचीच आहे. सुंदर घोट्यात पट काढण्याचा प्रयत्न. हा एक चपळ चित्ता आहे तर दुसरा ढाण्या वाघ आहे. एक आग आहे तर दुसरा नाची तब्येत बघा. अशी तब्येत करायची म्हटलं तर तालमीत राहायला लागतंय, गुरमीत राहून चालत नाही. स्वतः साहेब उपस्थित होते. पुन्हा छातीचा बोजा पाठीवर आहे.
अशी तब्येत करायची म्हणलं तर तालमीत राहायला लागते, तालमीत गुरमीत राहून चालत नाही. डब्यानं तूप आणि पोत्यानं बदम खायला लागतात तेव्हा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक तुपाचा चमचा भातात जादा झाला तर खालनं घुलदिरी गेलेलं कळून येईना. घुटना डावाची पकड आहे, घुटना. ह्यो घुटना तुमच्यानं तर माझ्या मानव बसला तो होल्डर मधनं बलप निघावा तसं मुडकं निघल, एवढं सोपं नाही. परत कब्जा घेतलेला आहे, तिथं स्वारी भरण्याचं काम चालू आहे. सचिन दादा पुजारी एक तज्ञ पंच, सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत आज वाळकीला पोत्तावर नोटी खर्चून हे मैदान पार पाडलं. वाळकी देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत ग्रामस्थानी यात्रा कमिटी, माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली कुस्ती पहा. दोघांना डबडबून घाम यायला लागलेला आहे. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. सुंदर डेकोरेशन, सुंदर साऊंड सिस्टीम, पप्पू डेकोरेटर्स त्यांचा एक सत्कार घ्या ना. पप्पू साऊंड सिस्टीम आपण आता आपला इथं सगळं सहकार्य असते कमिटीला. Pappu sound system and decorators Nipani. अरे घटना बचण्याचा आटोकाट प्रयत्न, नागाचं इटोळ तसं इटोळ इटोळ झालेला आहे, पण नाव त्याचा आशिष हुड्डा आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आशिष हुड्डा विजय. हो, शंभो महादेव. मानाची गदा देऊन पैलवान आशिष हुड्डाचा सन्मान होतो.